ulhasnagar शहरामध्ये परत गँगस्टर जे आहेत परत तोंड वरती करत आहेत. अशीच एक घटना ulhasnagar शहरातील गोदू किसनानी आणि त्यांचा मुलगा प्रवीण किसनानी यांना तीस तारखेच्या रात्री बाराच्या दरम्यान एक कॉल आला होता. त्या कॉलमध्ये त्यांनी गँगस्टरने म्हटलंय की जर तू कोर्टामध्ये गेलास, आमच्या आमच्या विरोधात जी तक्रार आहे तू त्यामध्ये जर काही जबानी दिली तर तुला जीव ठार मारण्यात येणार, असा थ्रेट कॉल करण्यात आलेला आहे. त्याची तक्रार मध्यवर्ती पोलीस ठाण्याची इथे त्यांनी प्रवीण किसनानी यांनी दिलेली आहे. पुढील कारवाई ulhasnagar मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली होणारच आहे. परंतु सध्या तरी ulhasnagar शहरामध्ये परत हे गँगस्टर हे आता तोंड वरती करत आहे. गेले कित्येक वर्ष झाले शांतता प्रस्थापित होती, कुठल्याही प्रकारचे गँगस्टर किंवा अशा घटना घडत नव्हत्या, परंतु आता असं परत हे घडत असल्यामुळे ulhasnagar शहरातील कायदा आणि व्यवस्था याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.